त्यानंतर बातमी आहे बीडमधलं. तिथे गेवराईत मतदानाच्या दिवशी झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आलाय. मारहाण आणि दगडफेकीच्या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं असून दहा ते पंधरा जणांनी एकाच्या घरात घुसून मारहाण केली. बीडच्या गेवराईमध्ये मतदानाच्या दिवशी झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आलाय. दहा ते पंधरा जणांनी एकाच्या घरात घुसून मारहाण केली होती, त्याची दृश्य समोर आली आहेत. सीसीटीव्ही फुटेज आहे जे आता समोर आलंय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्यासोबत आहेत. सुरेश, या व्हिडिओमध्ये नेमकं काय काय दिसतंय?
बीडच्या गेवराईमध्ये मतदानाच्या दिवशी पंडित आणि पवारांचा वाद संघर्ष समोर आला होता. यामध्ये दगडफेक आणि मारहाणीची घटना देखील समोर आली होती. ज्या ठिकाणचा हा सीसीटीव्ही आहे तो कृष्णाई हा पंडितांचा बंगला आहे आणि त्या बंगल्यावरती बाळराजे पवार हे एक पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी घेऊन येतात आणि पुढे असलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीवरती धडक धडक दिली जाते. त्यानंतर त्यातून सात ते आठ जण उतरून आतमध्ये बंगल्यामध्ये घुसतायत आणि तिथं असलेले जे सुये सहाय्यक आहेत अमृत डावकर यांना अमानुष पद्धतीने मारहाण करत असतानाच देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यामध्ये दिसतंय. विशेष तिथं खूप मोठ्या प्रमाणात लोक देखील जमलेले पाहायला मिळतात आणि अशा पद्धतीनं मारहाण अमानुष पद्धतीने मारहाण केल्यानंतर बाळराजे पवार निघून जाताना देखील त्याच गाडीमध्ये बसून जातात. जवळपास तेरा मिनिटाचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. यामध्ये नेमका हल्ला कशा पद्धतीने झाला, अमरसिंह पंडित यांचे सुये सहाय्यक असलेल्या अमृत डावकर यांना कशा पद्धतीने मारहाण केलं हे देखील दिसतंय आणि विशेषतः जे उतरणारे लोक आहेत त्यांच्या हातामध्ये काट्या देखील पाहायला मिळतात. त्यामुळे मतदानाच्या दिवशी जो बीड बीडच्या गेवराईमध्ये घडलेला प्रकार होता, पंडित आणि पवारामध्ये जी दगडफेक आणि ज्या मारहाणीच्या घटना घडल्या होत्या त्या अनुषंगाने हा सीसीटीव्ही फुटेज महत्वाचा आहे आणि हे सीसीटीव्ही फुटेज अमरसिंह पंडित आणि आमदार विजयसिंह पंडित यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे देखील दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने हे गाडीमधून उतरतायत, पुढच्या गाडीला धडक दिली जाते, एखाद्या साऊथच्या सिनेमामध्ये ज्या पद्धतीचे थ्रिलर थ्रिलर दृश्य पाहायला मिळतात तशाच पद्धतीने यामध्ये देखील दिसतंय. विशेषतः आतमध्ये गेल्यानंतर अमृत डावकर हे फक्त विचारण्यासाठी आलेले होते काय झालं होतं, त्यावेळेस त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, खाली पाडून मारहाण केली असं देखील अमृत डावकर यांनी त्यांच्या जबाबामध्ये दिलेले. या प्रकरणामध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि अमरसिंह पंडित यांच्या पीएने जो फिर्याद दिलेला आहे, जो जबाब दिलेला आहे त्यानुसार देखील बाळराजे पवार म्हणजे त्रिंबक पवार यांच्या विरोधात, माजी आमदार लक्ष्मण पवार यांचे बंधू आहेत त्यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्यासोबत दहा ते पंधरा जण होते, त्या दहा ते पंधरा जणांनी देखील अमानुष मारहाण केली, त्या प्रकरणात देखील गुन्हा दाखल झाला आहे.
बरं,
आणि आज स्वतः माजी आमदार अमरसिंह पंडित आणि आमदार विजयसिंह पंडित यांनी पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली, त्यांना हे पेनड्राईव्ह दिलेला आहे आणि यातील सर्व जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कुठे
बिलकुल सुरेश, धन्यवाद या माहितीसाठी.